नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, abhyas mitra परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, येत्या एक डिसेंबर रोजी राज्यसेवेची पूर्व परीक्षा होणार आहे आणि त्यासाठी आम्ही एक नवीन बॅच सुरू करत आहोत, ज्या बॅचचे लेक्चर आजपासून सुरू झालेले आहे. बघा मित्रांनो, या बॅचचं नाव आहे राज्यसेवा परीक्षा live plus recorded revision batch. या बॅचची फी जी आहे ती दोन हजार रुपये असणार आहे, पण तुम्हाला फक्त एक हजार रुपयामध्ये ही बॅच जी आहे ती मिळणार आहे आणि तुमच्यासाठी काही ॲडिशनल डिस्काउंट सुद्धा आहे. मग ते कसं तुम्ही ॲडिशनल डिस्काउंट मिळू शकता हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, या बॅचचं हे वेळापत्रक आहे. आपण कशा प्रकारे या बॅचमध्ये सब्जेक्ट जे आहे ते घेणार आहोत, डेली नियोजन काय असणार आहे काय नाही, सगळं मी तुम्हाला इथं सांगतो. बघा मित्रांनो, आपलं दैनंदिन जे वेळापत्रक आहे ते असणार आहे सकाळी साडेनऊला आपलं लेक्चर असेल डेली, आणि त्याचबरोबर संध्याकाळी चार वाजता डेली दोन लेक्चर आपले असणार आहे. मग आपण अर्थशास्त्र हा जो विषय हा सुरुवातीला कंप्लीट करणार आहोत आणि पाच ते दहा ऑक्टोबर मध्ये अर्थशास्त्र आपलं कंप्लीट होणार आहे, म्हणजे आजपासून दहा तारखेपर्यंत. त्यानंतर पॉलिटी जे आहे ते सहा ते अकरा तारखेसाठी आपण पॉलिटी हा जो विषय आहे तर तो या दिवसामध्ये कंप्लीट करणार आहोत. त्याचबरोबर इतिहास जे आहे ते बारा ते अठरा ऑक्टोबर दरम्यान आपण कंप्लीट करणार आहोत. त्याचबरोबर जर बघितलं तर भूगोल जे आहे ते एकोणावीस ते चोवीस ऑक्टोबर दरम्यान आपण कंप्लीट करणार आहोत. पर्यावरण सव्वीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान आपण कंप्लीट करणार आहोत. आणि विज्ञान जे आहे, आता बघा अठ्ठावीस ऑक्टोबर नंतर आम्ही दिवाळीची सुट्टी दिलेली आहे तीन तारखेपर्यंत. मग या तीन तारखेच्या दरम्यान ऑलरेडी जे विषय झाले ते तुम्हाला रिवाइज करायचे आहे आणि त्यानंतर विज्ञान जे आहे ते चार ते पंधरा नोव्हेंबर पर्यंत आपल्याला रिवाइज करायचे आहे. आणि शेवटच्या पंधरा दिवसात सुद्धा आपण काय करणार आहोत तर मेन मेन जे काही टॉपिक आहे त्याचं परत एकदा रिव्हिजन घेणार आहोत. आणि चालू घडामोडीचे व्हिडिओ जे आहे ते मी तुम्हाला सुरुवातीलाच उपलब्ध करून देईल. तर अशा प्रकारची ही बॅच असणार आहे. यामध्ये जे काही जीएसचा सब्जेक्ट आहे तो पूर्णपणे कंप्लीट होऊन जाईल आणि सीसॅट बाबत मार्गदर्शन करू की कशा प्रकारे पॅसेज सोडवायचे, कशा प्रकारे डिसिजन मेकिंगचे प्रश्न सोडवायचे, ठीक आहे, याबाबत आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करणार आहोत. ठीक आहे, तर मेन ही जीएसची बॅच आहे. त्याचबरोबर बघा मित्रांनो, आता तुम्ही ऍप ओपन केल्यानंतर तुम्हाला ऍपमध्ये ही बॅच दिसेल. काही मुलं डायरेक्ट जाऊन घेऊन टाकतात बॅच आणि एक हजार पस्तीस रुपये त्यांना पे करावे लागतात. तर सुरुवातीचे शंभर विद्यार्थ्यांसाठी आम्ही ऑफर ठेवलेली आहे. बघा इथं तुम्हाला एक कुपन कोड दिसेल राज्यसेवा टू हंड्रेड नावाने. या कुपनवर जसं तुम्ही क्लिक करणार तसं या बॅचची फी जी आहे ती आठशे तीस रुपये होणार आहे. म्हणजे दोन हजारची बॅच तुम्हाला आठशे तीस रुपयात मिळणार आहे. आणि यामध्ये ऑलरेडी तीस विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलेले आहे, फक्त आता सत्तर ऍडमिशन जे आहे ते बाकी राहिलेले आहे. बघा मित्रांनो, या बॅचमध्ये आतापर्यंत आपण जेवढ्या काही नोट्स बनवलेल्या आहे त्या नोट्स ऑलरेडी इन्क्लूड असणार आहे. जसं की चालू घडामोडीच्या नोट्स, त्यानंतर पॉलिटीच्या नोट्स, इकॉनॉमिक्सच्या नोट्स आणि महाराष्ट्राची इतिहासाचे नोट्स, या सगळ्या नोट्स ज्या आहेत त्या रिव्हिजन नोट्स आहे. याच्या पीडीएफ ज्या आहे त्या आम्ही तुम्हाला देणार आहोत. तुम्ही झेरॉक्स काढून त्याचं रिव्हिजन जे आहे ते करू शकता. तर या दर्जेदार नोट्स जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. या नोट्सचीच प्राइस जर आपण बघितली तर तशी सेपरेट बाकीच्या मुलांनी घेतलेली आहे तर चारशे रुपये या नोट्सचीच प्राइस होते. प्रत्येक नोट्स शंभर रुपयाला आहे. या नोट्स तुम्हाला या बॅचमध्ये इन्क्लूड असणार आहे. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला खूप अफोर्डेबल प्राइसमध्ये ही बॅच मिळणार आहे. पण ही प्राइस फक्त पहिले शंभर विद्यार्थ्यांना असणार आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची. तुम्ही आपल्या ऍप्लिकेशनवर गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे ही बॅच दिसेल, राज्यसेवा परीक्षा बॅच, त्यावर क्लिक करा. ठीक आहे, मग त्यावर क्लिक केल्यानंतर तिथं सेम तुम्हाला परत एकदा राज्यसेवा परीक्षा रिव्हिजन बॅच दिसेल. ठीक आहे, रिव्हिजन बॅच. मग त्यावर अजून एकदा क्लिक केल्यानंतर अशी विंडो ओपन होईल. खाली the bye नावाचं बटन आहे, यावर क्लिक करून तुम्ही तुमचं ऍडमिशन जे आहे तुमच्याकडे जे काही पेमेंट प्लॅटफॉर्म असेल तर त्याचा वापर करून कंप्लीट करू शकता. त्याचबरोबर बघा मित्रांनो, या बॅचमध्ये या व्यतिरिक्त काय असणार आहे तर पाच टेस्ट पेपर जे आहे जीएसचे तर ते आपण घेणार आहोत. ठीक आहे, ते जे पेपर आहे ते ऍप्लिकेशन मध्ये तुम्हाला सोडवायचे आहे. त्यासाठी दोन तासाचा वेळ दिला जाईल बरोबर आयोगाप्रमाणे, आणि तुम्हाला ते दोन तासामध्ये ते पेपर जे आहे ते सोडवावे लागतील. आता बघा, तसेच जर आपण पेपर दिले तर मुलं कधी झेरॉक्स काढतात आणि मग सोडवतात, अर्धा पेपर करतात, अर्धा पेपर सोडवतात, नंतर उठून जातात. पण ऍपवर अशी गोष्ट आहे की तुम्ही एकदा पेपर सोडवायला घेतलं की तुम्हाला त्याचा शेवट करावा लागतो, नाही तर मग तुम्ही परीक्षेमधून बाहेर चालल्या जाता. ठीक आहे, बाद होऊन जाता. तर अशा प्रकारची आपली टेस्ट सिरीज सुद्धा आहे फाईव्ह टेस्ट पेपरची. ठीक आहे, त्याचं विश्लेषण सुद्धा ऍप्लिकेशन मध्येच होणार आहे. तर एवढ्या सगळ्या गोष्टी तुमच्या तुम्हाला या बॅच मध्ये मिळणार आहे. आता बघा मित्रांनो, या जर गोष्टी मिळवायच्या असतील की किंवा ही बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला abhyas mitra नावाचं आपलं ऍप्लिकेशन जे आहे ते डाउनलोड करावं लागेल. या व्यतिरिक्त जर काही अडचण आली तर तुम्ही या नंबरवर कॉल करा. ऍडमिशन खूप फास्ट फील होत आहे, तर लवकरात लवकर ऍडमिशन घ्या आणि बॅच जॉईन करा. आज आपलं लेक्चर साडेनऊ वाजता असेल किंवा जर तुम्ही ही बॅच लेट थोडी जॉईन केली असेल तर यापूर्वीचे जे लेक्चर होतील ते तुम्हाला ऍप्लिकेशनमध्ये कंटेंट नावाचं एक ऑप्शन आहे त्यामध्ये रेकॉर्डेड स्वरूपात उपलब्ध होईल. कारण ही जी बॅच आहे तुम्ही इथं थंबनेलवर वाचू शकता की जे लाईव्ह लेक्चर होणार आहे ते तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर व्ह्यूची सुद्धा काही लिमिट ठेवलेली नाहीये, अनलिमिटेड व्ह्यूज आम्ही ठेवलेले, म्हणजे उगाच ताण नको की इतक्याच वेळा बघा आणि तितक्याच वेळा बघा. ठीक आहे, तर ही सुद्धा लिमिट नाहीये. तर या बॅचचा जो कालावधी आहे तो सुद्धा पासष्ट दिवसांचा असणार आहे. ठीक आहे, आणि पासष्ट दिवसांमध्ये तुमचे जे प्रॉपर एक दोन वेळा रिव्हिजन जे आहे ते आम्ही करून घेणार आहोत. ठीक आहे, तर थांबूया आपण इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन. आता बॅचमध्ये लेक्चर लाईव्ह लेक्चर असतील तर तिथंच आपण भेटूया.